समाचार. आपण आज धाराशिव तालुक्यातील ढोकी या ठिकाणी तेरणा साखर कारखाना प्रशाला तेरणा नगर या ठिकाणी आहोत. आज या ठिकाणी प्रजासत्ताक दिन साजरा करण्यात आलेला आहे. आपल्यासोबत तुम्ही पाहताय अ, सर्व शिक्षक कर्मचारी वर्ग आपल्यासोबत आहेत. हा प्रजासत्ताक दिन त्यांनी कशा पद्धतीने साजरा केला ते आपण त्यांच्याशी थेट प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. नमस्कार सर, जनसंवाद समाचारमध्ये तुमचं स्वागत आहे. आज तुम्ही तुमच्या प्रशालेमध्ये प्रजासत्ताक दिन साजरा केला, काय सांगाल त्या संदर्भात?
तेरणा साखर कारखाना प्रशाला तेरणा नगर या ठिकाणी आज अत्यंत उत्साहामध्ये ध्वजारोहण संपन्न झालं. सकाळी सा सव्वा आठ वाजता प्रशालेचे सन्माननीय मुख्याध्यापक माननीय श्री संजय सुखदेव पाटील सर यांचे शुभ हस्ते ध्वजारोहण झालं. यावेळेला या कार्यक्रमासाठी प्रशालेची सन्माननीय व्यवस्थापक समिती, गावातील सरपंच आणि त्यांची कमिटी पूर्णपणे, त्याचबरोबर सोसायटी सोसायटी संबंधित सर्व, त्यावर त्याचबरोबर सन्माननीय पालक, प्रतिष्ठित नागरिक आणि आशा कार्यकर्ते असे जवळजवळ बहुतांश लोक या ठिकाणी कार्यक्रमाला सहभागी झालेले होते. सुरुवातीला प्रशालेमध्ये नियमानुसार जे प्रशालेचं रेग्युलर रुटीन आहे त्यानुसार प्रशालेतील विद्यार्थ्यांना ध्वजारोहण झाल्यानंतर संचलन करून मानवंदना दिली. त्यानंतर सामुदायिक कवायत, सहसाहित्य कवायत, त्यानंतर लेझिम, त्यानंतर टिपरी टिपरी नृत्य झालं आणि शेवटी आमच्या शाळेचे माननीय मुख्याध्यापक श्रीयुत पाटील सर यांनी या ठिकाणी शुभेच्छा संदेश दिला आणि त्यानंतर सांस्कृतिक कार्यक्रमाला सुरुवात झाली. सांस्कृतिक कार्यक्रमासाठी प्रशालेतील एकूण हजार अकराशे विद्यार्थी आहेत आणि या हजार अकराशे विद्यार्थ्यांचे पालक या ठिकाणी आलेले होते आणि सर्व पालकांनी मिळून अत्यंत आनंदामध्ये जवळजवळ तास दीड तास चालणारा हा कार्यक्रम, विद्यार्थ्यांचा विविध गुणदर्शनाचा हा कार्यक्रम, ज्याची तयारी प्रशालेतील सन्माननीय कांबळे मॅडम, परिहार मॅडम, तांत्रिक सल्लागार सन्माननीय श्रीयुत नाईक सर आणि सगळं हे संयोजन करणारे श्रीयुत सुरवसे सर, त्याचबरोबर सगळी यंत्रणा आपल्या का नियंत्रणात ठेवणारे श्रीयुत चौरे सर, श्रीयुत लिंगे सर यांच्या सहकार्यानं हे सगळं व्यवस्थितरित्या पार पडलं. आलेल्या पालकांच्या मधून अनेक पालकांनी फार मोठ्या प्रमाणात या विद्यार्थ्यांचं गुणगौरव केलं, बक्षिसं दिली, जेणेकरून या विद्यार्थ्यांच्या पाठीवर शाबासकीची थाप मिळाली आणि त्यामुळे आम्हाला सगळं कृतार्थ झाल्यासारखं वाटलं. आजचा कार्यक्रम खूप छान, अगदी यशस्वी झाला. धन्यवाद.
बघा, खरोखरच तुम्ही पाहताय हा प्रजासत्ताक दिन तेरणा प्रशालेमध्ये अति उत्साहामध्ये साजरा करण्यात आलेला आहे. आपल्यासोबत या प्रशालेचे मुख्याध्यापक आहेत श्री पाटील सर आपल्यासोबत आहेत, त्यांच्याही थेट आपण प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. तर काय सांगाल, आज तुम्ही तुमच्या प्रशालेमध्ये हा प्रजासत्ताक दिन साजरा करण्यात आला?
या प्रजासत्ताक दिनाच्या निमित्तानं मी प्रथमतः सर्वांना शुभेच्छा देतो. दरवर्षी या दिनाचं औचित्य साधून एक वार्षिकोत्सव असं म्हटलं तरी चालेल, तसा उत्सवच आम्ही दरवर्षी या ठिकाणी साजरा करत असतो. कारण जूनला शैक्षणिक वर्ष सुरू झाल्यानंतर या शेवटच्या टप्प्यापर्यंत जे वर्षभराचं कामकाज असतं, त्या वर्षभराचा कामकाजाचा शेवटचा सीन किंवा शेवटचा गोडपणा जो असतो तो आमचा ह्या कार्यक्रमामधून सादर होत असतो. आम्ही वर्षभर माझे सर्व शिक्षक बंधू भगिनी, कर्मचारी बंधू भगिनी जे काही करतात, जे दिसतं ते सर्व या ठिकाणी सादरीकरण आम्हाला करावं लागतं.
फोटो काढलेला नाही, इथून खुणवा लागलो होतो मी. फोटो काढले असते तर मग तुम्ही बोललो.
त्यातून आमचं प्रतिबिंब शाळेचं उमटत असतं की वर्षभरामध्ये आम्ही काय केलं त्याचं प्रतिबिंब या निमित्तानं आमचं दिसत असतं. म्हणून अतिशय उत्साही आनंदी वातावरणामध्ये आणि शंभर टक्के योगदान देऊन माझे सर्व सहकारी बांधव बंधू भगिनी यामध्ये झोकून देतात. आणि त्याचबरोबर जे माझे जे आकर्षण आहे विद्यार्थी, ते विद्यार्थी सुद्धा तितक्याच तळमळीनं याच्यामध्ये सहभागी होतात. यामध्ये पालकांचा सिंहाचा वाटा असतो, कारण पालकांच्या सहकार्याशिवाय कुठली गोष्ट साध्य होऊ शकत नाही. आणि हा सर्व आमचा त्रिवेणी संगम या ठिकाणी जमतो आणि त्यामुळे हा प्रजासत्ताक दिन आमचा दरवर्षीचा अविस्मरणीय होतो. उत्तरोत्तर त्यामध्ये खरं तर प्रगती होत चाललेली आहे. आणि यावर्षीचं वैशिष्ट्य म्हणजे थोडंसं असं वेगळं पण आहे की हा अमृतकाल आहे खरा तर प्रजासत्ताक दिनाचा. आणि त्यामुळे आम्हा सर्वांना द धन्य धन्य वाटतं की दोन्ही अमृतकालामध्ये आमच्या सेवा चालू आहेत आणि आमच्या हातून विद्यार्थ्यांची सेवा घडत आहे. असा योग आम्हाला खरं तर सुंदर आमच्या आयुष्यामध्ये आलेला आहे. आणि त्यामुळं मी या निमित्तानं पुनश्च एकदा सर्वांना शुभेच्छा देतो. जे नागरिक, ज्या विविध समितीचे सदस्य, गावातील सरपंच, उपसरपंच आणि सदस्य, त्याचबरोबर आमचे सर्व सन्माननीय पालक आणि विद्यार्थी यांचं पुनश्च एकदा मी या ठिकाणी स्वागत करतो, आभार व्यक्त करतो आणि माझ्या शिक्षकाकडून अशाच सहकार्याची अपेक्षा करतो आणि शाळेचा उत्कर्ष आपल्या हातून, विद्यार्थ्यांचा उत्कर्ष आपल्या हातून व्हावा असं सुयश चिंतितो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बघा, या प्रशालेमध्ये जो सांस्कृतिक कार्यक्रम घेण्यात आला होता त्यामध्ये महत्त्वाची जी भूमिका बजावली ती भूमिका बजावणारे परिहार मॅडम आपल्यासोबत आहेत.
मागं पुढं करू नका, येस चालू.
त्यांनी या पाठीमागचे कशा पद्धतीने त्यांनी सांस्कृतिक कार्यक्रम पूर्णपणे पार पाडण्यात यशस्वीरित्या त्यांनी भूमिका बजावलेली आहे, त्यांची थेट आपण प्रतिक्रिया घेणार आहोत. काय सांगाल मॅडम?
सुरुवातीला तर सर्व स्टाफ मेंबर माझे सगळेच जणांनी खूप कॉपरेटिव्ह पद्धतीने मला सहकार्य केलं, कारण अचानक अर्ध्यातून मी हे हँडओव्हर केलेलं आहे. आणि त्याच्यानंतर जे पालकवर्ग आहे, पालकवर्गांनीसुद्धा खूप चांगल्या पद्धतीने प्रतिसाद दिला. मी जे जे इन्स्ट्रक्शन देत होते ते ते त्यांनी फॉलो करत होते आणि ऑन the spot सगळ्या पद सगळे मॅनेज कशा पद्धतीने होईल, कारण चार दिवसामध्ये लगेच हे सगळं व्यवस्थित मॅनेज करणं तितकंच अवघड असतं. एका टीचरकडून दुसऱ्या टीचरकडं हँडओव्हर झालं आणि नंतर परत ते पूर्ण सांभाळणं तितकंच महत्त्वाचं असतं. मग त्यांनी त्यांनीसुद्धा इतक्या चांगल्या पद्धतीनं प्रतिसाद दिला की हे काम एकदम चांगल्या पद्धतीने आणि व्यवस्थित पद्धतीने मॅनेज.
विविध गुणदर्शनाचा कार्यक्रम आमच्या शाळेने अतिशय सुंदर पद्धतीने पार पाडलेला आहे. विविध गुणदर्शनाचा कार्यक्रम घेत असताना विद्यार्थीमध्ये जे सुप्त गुण असतात, ऑलरेडी त्यांच्यामध्ये ते गुण असतातच, त्याला आम्ही फक्त पैलू काढण्याचं काम करतो. अतिशय सुंदर पद्धतीने हिरिरीने मुलं भाग घेतात आणि कार्यक्रम कार्यक्रमाला अतिशय छान अशी शोभा आणतात. विविध गुणदर्शनाच्या कार्यक्रमामध्ये आम्ही म्हणजे जे जुने कार्यक्रम असतात, लावणीसारखे कार्यक्रम किंवा जे आपल्या जी संस्कृती आहे, जी लोप चा चालले लोप होत चाललेली आहे, त्या संस्कृतीला उजाळा देण्याचं कार्य आमच्या शाळेतल्या विविध गुणदर्शनाच्या कार्यक्रमातून आम्ही दाखवतो. आणि त्यात असेल की मग समाजातल्या ज्या समस्या आहेत त्या समोर आणण्याचं काम या कार्यक्रमामधून आम्ही करतो. धन्यवाद.
बघा, खरोखरच तुम्ही पाहताय आज आपण धाराशिव तालुक्यातील ढोकी या ठिकाणी आहोत आणि तेरणा साखर कारखाना प्रशाला तेरणा नगर या प्रशालेमध्ये अतिशय उत्साहामध्ये हा प्रजासत्ताक दिन या ठिकाणी साजरा केल्याचं तुम्ही पाहताय. कॅमेरामन दिनेश कांबळेसह केडी साळुंके, Jansanvad Samachar news, मुख्य संपादक. धन्यवाद.